नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. फेंगल चक्रीवादळ तामिळनाडूला धडकलं असून आता ते दक्षिण भारताच्या काही राज्यांवर प्रभावी आहे. त्याचा परिणाम दक्षिण भारतातल्या अनेक राज्यात झाला असून महाराष्ट्रात देखील द्रोणीय स्थितीमुळे ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आहे. हा वादळाचा अंश अरबी समुद्रात सरकून विरुद्ध दिशेने कमी दाबाच्या स्वरूपात सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी या काही जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे, कारण वादळाची द्रोणीय स्थिती ही महाराष्ट्राच्या काही भागावर सक्रिय झाली आहे. मात्र भारतीय हवामान खात्याकडून देण्यात आलेल्या वादळाच्या ट्रॅकनुसार आता याचा प्रभाव भूभागावर आल्यानंतर कमजोर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये काही भागात थंडीची लाट जरी कायम असली तरी दक्षिणेकडून आता थंडीचं प्रमाण कमी होत आहे. सध्या मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम आहे. दोन तारखेला थंडीची लाट अजून कमी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील थंडीच्या लाटेचा प्रभाव हा तीन तारखेला बऱ्यापैकी कमी झाल्याचा अनुभव येईल. चार तारखेला आपण बघतो की थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रावरचा संपलेला असेल. मात्र सात तारखेनंतर पुन्हा थंडीचं प्रमाण उत्तर भारतात वाढत असून त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या उत्तरेकडून देखील होणार आहे. यावर्षी दरवर्षीच्या थंडीच्या प्रमाणापेक्षा अधिक थंडी राहण्याचा अंदाज आहे. डिसेंबरमध्ये मध्य भारतावर, पश्चिम भारतात, पूर्व भारतात आणि उत्तर भारतामध्ये थंडीचा अतिकडाका किंवा अति तीव्र थंडीचा प्रभाव निर्माण होणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती जी एफ एस मॉडेलने आज दाखवलेली नाही. मात्र द्रोणीय स्थितीमुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण, हलका शिडकावा, काही ठिकाणी मध्यम पाऊस देखील होऊ शकतो. सध्या एक तारखेच्या दृष्टीने दक्षिण भारतात पावसाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. उद्या मात्र दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण अधिक वाढून कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळ या राज्यांवर याचा प्रभाव राहणार आहे. तीन तारखेला थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते.
यामध्ये थोडी वाढ चार तारखेला होईल. पाच तारखेलाही महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडून पावसास अनुकूल स्थिती जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे. हे वातावरण काही अंशांनी सहा तारखेला राहण्याची शक्यता आहे. सात तारखेनंतर मात्र याचा प्रभाव कमी होत जाईल असा अंदाज आहे. वादळाची बाहेरची किनार आणि त्यालाच आपण द्रोणीय स्थिती म्हणतो, ही महाराष्ट्राच्या काही भागावर आज सक्रिय होण्याची शक्यता आहे. परंतु एकूणच दक्षिणेकडील राज्यांमध्ये म्हणजे अगदी छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. वादळाचा हलका प्रभाव आता तामिळनाडू, केरळ, कर्नाटक दक्षिणमध्ये सध्या सक्रिय आहे. उद्या दोन तारखेला मात्र ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे. काही भागात ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाचा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने तीन तारखेला देखील सर्व महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती, पावसास अनुकूल ढग आपल्याला दिसणार आहेत. काही ठिकाणी त्याचा हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्यासाठी उपयोग होऊ शकतो. म्हणजे एक पावसाळी वातावरण आपल्याला दोन तीन तारखेला दिसते महाराष्ट्रामध्ये. हे पावसाळी वातावरण आपल्याला साधारण महाराष्ट्रामध्ये चार तारखेला देखील दिसणार आहे. मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे लातूर, धाराशिव, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात सहा तारखेला पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. थोडं सात तारखेला देखील पूर्व विदर्भाच्या दक्षिणी भागातून वातावरण राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. आठ तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली भागात पावसास अनुकूल स्थिती राहू शकते. पॉंडिचेरीच्या दरम्यान वादळ तामिळनाडूला धडकलेलं आहे आणि त्याचा पुढच्या प्रवासामध्ये आज उद्या थोडं कमी दाबाच्या स्वरूपामध्ये किंवा डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये दक्षिण भारतावर त्याचा परिणाम राहण्याची शक्यता आहे. त्या दरम्यान अगदी गोव्यापर्यंत त्याचा प्रभाव पडू शकतो. त्या दरम्यान महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातही थोडा त्याचा परिणाम असण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातून कमी दाबाच्या स्वरूपात ते विरुद्ध दिशेने निघून जाण्याची शक्यता आहे. या दरम्यान महाराष्ट्रात काय पावसाची परिस्थिती निर्माण होते ते आपण बघणार आहोत. साधारण आठ तारखेपर्यंतचा अंदाज आपण जर घेतला तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या काही अगदी बीड दक्षिण, अहिल्यानगर दक्षिण, पुण्या दक्षिणपर्यंत पावसाचा अंदाज देण्यात आला आहे.
तसाच विरळ स्वरूपात छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, मालेगाव, नाशिक पूर्व, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव या सर्वच भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते आणि विरळ स्वरूपात हलका पाऊस या एक तारखेपासून सात आठ तारखेपर्यंत म्हणजे या आठवड्यामध्ये पडू शकतो, कारण हा एकत्रित अंदाज आहे. आपण महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती जर बघितली तर पावसास अनुकूल स्थिती रत्नागिरी, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला आणि अमरावतीच्या काही भागात किंवा नाशिकच्याही काही भागात निर्माण होऊ शकते. अगदी मुंबईपर्यंत हे ढगाळ वातावरण येऊ शकतं अशा प्रकारचा अंदाज आहे. तसं हे वादळ दक्षिणेतूनच अरबी समुद्रात निघून जाणार असल्यामुळे वादळाचा महाराष्ट्रावर फार परिणाम होणार नाही. मात्र या वादळाच्या प्रभावामुळे, या वातावरणामुळे महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती साधारण दोन तारखेपासून विरळ स्वरूपात निर्माण होऊ शकते. यामध्ये विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्रात काही विरळ पावसाचा अंदाज दिला जातोय. साधारणपणे हे वातावरण तीन तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पसरणार आहे. अगदी नंदुरबारपर्यंत त्याचा प्रभाव जाऊ शकतो, परंतु केवळ ढगाळ परिस्थिती सुरुवातीला दाखवली जाते. जरी ढगाळ परिस्थिती असली तरी काही विभागात हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. यामध्ये भरणीचा पाऊस म्हणजेच पिकाला आवश्यक असलेल्या एका पाण्याची गरज भागू शकतो असा आहे. आपण काही ठिकाणी बघतो मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात अपेक्षित आहे. आता काही ठिकाणी आपण बघतो की साधारण जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा मालेगावच्या काही भागात या ठिकाणी पाच तारखेला गारपिटीचा थोडा प्रभाव दाखवला जातोय. आपण एकूणच बघतो की हलक्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये पाच आणि सहा तारखेला तयार होतंय. त्यामुळे अहिल्यानगर, बीड, लातूर आणि धाराशिव, सोलापूरच्या काही भागामध्ये किंवा सातारा, सांगलीच्या भागामध्ये हलकी गारपीट किंवा हलका पाऊस होण्याचा अंदाज कायम ठेवण्यात आलेला आहे. एक सात तारखेला देखील गडचिरोलीच्या काही भागामध्ये गारपिटीची शक्यता आहे. अगदी आठ तारखेपर्यंत हे वातावरण राहणार आहे. आठ नऊ तारखेनंतर मात्र याचा प्रभाव संपतोय. पुन्हा थंडीची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. महाराष्ट्रामध्ये आज थंडीचं प्रमाण थोडं कमी होणार आहे. डिसेंबरचा सुरुवातीचा आठवडा हा कमी थंडीचा असेल, थोडं पावसाळी वातावरण असल्यामुळे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.